MIDCतील आठरे पाटील बालगृहाच्या आवारात उघड्या आणि जीर्ण झालेल्या विजेच्या तारेचा शॉक लागूनच 8 वर्षीय बालक साईराज गणेश बावरे याचा 20 मे रोजी सकाळी मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. त्याच्या मृत्यूस जबाबदार धरून आठरे पाटील ग्राम नवोदय ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर अनिल आठरे, बालगृहाचे अधीक्षक पुष्पांजली बाळासाहेब थोरात यांच्याविरुद्ध MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मयत साईराजची आई भक्ती गणेश बावरे यांनी 22 मे रोजी सायंकाळी फिर्याद दिली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात सुरुवातीला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली होती. दरम्यान या घटनेनंतर मयत सायराजचे नातेवाईक संतप्त झाले होते. बालगृहाच्या व्यवस्थापनाच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप करत व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी केली होती. पोलिसांनी चौकशी केली असता ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर आठरे, बालगृहाचे अधीक्षक थोरात यांच्या निष्काळजीपणे आणि हयगयीने बालगृहातील इमारतीच्या विजेच्या तारेची देखभाल न ठेवता सदर इमारतीच्या बाहेरील बाजूस विजेची जीर्ण झालेली तार निष्काळजीपणे उघडी आणि चालू अवस्थेत ठेवली. त्या तारेला सायराजचा हात लागून त्याला शॉक बसला आणि त्यात त्याचा मृत्यू झाला असल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. पोलीस अंमलदार परदेशी अधिक तपास करत आहेत.